वसंत नाचू दे जीवनात.
वा, हे बघला, हे आमचा कुटुंब घोव घराकडे उपाशी तळमळता आणि या नदीवर पाकरा उडयता का? प्रीतीचं हळूहळू पाणी भोग कर्माची फळाचा.
वैभव राणे, वैभव राणे, प्रीतीचं झुळझुळ पाणी. ह्या भाऊजीने 50 रुपये दिले आणि देव त्यांचा भला करू, माझाही भला करू. हो, आणि न्हयवर काय करता?
नेमकं उतला सूर्यात खडे उगावलो तो बघू किल.
हो, सूर्य आपल्या जाग्यावरच आहे.
सूर्य जाग्यार आपण त्या उतला जाग्यार नाही कसा?
तिचा काय झाला?
देवान मागे तुका कशी बुद्धी दिल्या?
काय झाला?
कपडे घेतलंस आणि न्हैवर इलस. बरा इतको विचार केलंच नाही. घो खंयसून बाहेर उतरसून थकान भागान घराकडे येतलो. जेवण नाही तर नाही, पण निदान पेत तरी करून ठेवू गई होती.
हो.
आधी सोरेकराक पेत चालणार नाही, उलटे उलटे जाता. पण लोकांका सांगा, बायलेन काय केल्या? पेच केल्या. हा.
काय पेच खातले मोठे पडायले पेच खाऊ. देवा शपथ कंटाळलंय तुमच्या घरात. नको असो जीव झालो असा म्हणा नाही वर इलय. आज 8 दिवसाचे कपडे धुवून तुमच्या घरातला काम करू काय आणि बाहेर करू काय? पण म्हणून घरात दिवस काढीत.
याचा विचार लगीन करताना करू भय होतो काय? माझ्या उपकार केलं आणि माझ्या घरात लाव जमणार नाही, बाहेर लाव जमणार नाही, वचक्याच्या आणि चल मायरा.
हो, तसा जाणार ना.
हा?
हात धरून येऊ नाही.
मग ह्या पहिला काळा भया होता.
लगीन करून इलय घरात.
तसाच आता लगीन करून इलो मा म्हणजे सगळाच करू भया.
होय. मुळीच नाही. तेव्हा मोठा मोठा सांगला.
हो, बरोबर असा. कोणा काही विचार माझा सगळेजण मोठाच सांगतले. सोमग्या मळवळाचा नाव मोठाच असा गावात.
होय होय होय.
समजलंय मा?
मालू तुका अगदी फुलासारखे जपन. आज देवा शपथ घरात कंटाळलाय, नको असो जीव झालो असा.
फुलासारख्या जपान काय कमी केलंय तुका? काय कमी केलंय? प्रत्येक या मेल्या आधी तुझं आधी करो घडगडा होतो. मेल्या तुझं आधी लगीन ठरा. कोणाक सांगतोय मोठेपणा?
लग्नाच्या आधी कितकी मागणी इली तुमका माहिती आहे?
कोणा?
मी माझ्या हातानच मोडून घातलंय.
अगं मागणं खूप पण तुझ्या कपाळावर देवटा होता. म्हणा लिल्ली स्वर्गात तुका मोडा.
कोणाच्या? काय सांगतात ते?
आणि माका मोठेपणा सांगत. अगो जेव्हा तर मी या लगीन नाव नाव फोडलं आणि ह्या तुझ्या बापाशी समाजला तेव्हा तर तुझो बापू दिवसात 10-10 खेपो मारी माझ्या घराकडे.
किती आहे?
माझं हुमरो झरायल्यान येऊन येऊन कित्या काय कर आणि माझी लागलं तेही पदरात घे.
ये बाय माझे. हो, हुमऱ्याचा मोठेपण माका सांगता?
नाही तर काय लोकांका सांगते?
लगीन करून माझ्या बापाशी तुमचं हुमरं धरायले.
शाप धरायले हा.
हो, लगीन करून घरात इलं तेव्हा बघलंय आधी तुमच्या दाराक आधी हुमरं होतो, हुमरं होतो.
काय? बंगल्याला हुमऱ्याशिवाय दार राहिला काय का? हो?
लायलेला पण त्या खच्यार लायलेला. या दादा आकरकरान दिलेला सोकाटान लावलेला आणि सांगतात हुमरं होतं म्हणान.
मोठेपणा माका शिकयत आणि काय गो प्रत्येक येळाक सांगत कसलो ह्याचो संसार?
काय?
काय याच्या संसारात? माझ्या जर संसारात काय ना तर कोंबडी कसा सुजलस कसा?
हा.
कोणता खाऊन सुजलं? आयाचा खाल्लं का बाबाचं गोटलो खाल्लं? माझाच खाऊन सुजलं मा? हा? माझाच खाऊन सुजलं ह्या?
रे देवा देवा देवा, तुमका काय वाटला या घरात येऊन तुमच्या घरातलं अन्न खाऊन खाऊन फुगलं?
नाही तर खेना मातलं ह्या.
अहो, लगीन करून घरात इलं आणि ह्या तुमच्या पडक्या घरात या वलीत झोपान झोपान वातान फुगलं, समजला?
तरी तरी देवान बरा केल्या, तुझो वाट होईसरच थांबवल्या.
अनकान फुगाक नाही.
जास्ती जर झालं तर थंयच फुटान पडतलो.
कपडा सर नाही बरं, किलास करू नका माझ्या बरोबर.
समजलं? आणि काय गो प्रत्येक गेला सांगत कसला ह्याचा घर फुडला बरा असा, पाटले नळे घर घळत.
काय झालं?
हुडग्या एक लक्षात ठेव, शेजारी पाजारी पाहुणो सोयरो पहिलो येताना फुडल्या दाराकच येतलो.
काय? होय होय,
माणसाचा फुडलाच बरा, पाठून कोण बघतलो, पाठून कोण बघतलो.
फुडला बरा दिसाक होया, बरोबर आहे. माणसाचा फुडला दिसाक बराबरच होया, पण या घर असा, घराची दोनव पाकी धड होईयत, तुमचा पाटला गळगळता. वाऱ्याचा कधी काय सहा घ्यायचा नाही. वारा जर पाटलेकडसून घुसला आणि तुमचा पाटला पाक्या जर उचलल्या तर तुमचा सगळा दिसताना ना. सांगतात घराची मोठेपणा माका ती रोज घरात किल्यास करतास, कधी माझा विचार केलास? लोका सगळी फुतू फुतू करत. मालूच्या लग्नात किती वर्ष झाली, अजून काय नाही, अजून काय नाही. बायल माणसाक लगीन झाल्यानंतर जर पोर्टर नसा तर शोभा असा. म्हणून सांगतोय खंयतरी देवा धर्माकडे चौकशी करा, तर नाही तुमका या सोऱ्यापायी काही सुचता. आणि आज माका रडाची पाळी इली.
मेल्या याला माका सांगत पोरा टोरा जाणत नाही, देवा धर्माकडे चौकशी करा. देवाकडे जाऊन जर पोरा जात तर लग्न काय मला नाव बंगल्याला देवाकडे जाऊ.
तुम्ही कपाळ किती असायचा असणार? अहो देवा धर्माकडे म्हणजे आपल्या घरची काहीतरी नड असली तर काहीतरी उमागली तर काहीतरी भागवणी करू.
असली नळ तर तुझ्या पूर्वजाची भंगली.
माझ्या पूर्वजाची तुमच्या घरात कसली नड?
असाच माका छळूक लागलं, समजलं? देवाच्या तुका काय वाटतं मी देवाकडे जाऊक नाही, देवाकडे जाऊक नाही. होतो बाळा गावडे माझ्या पाठी लागलो आणि म्हणू लागलो काय करे देवाकडे जा.
काय सांगतास?
आणि त्यानेच माका देवाकडे ह्याल्या.
देवाकडे गेलास?
तुझ्या आवशी शपथ सांगतोय.
माझ्या आहे किती आणतास?
आता तुझ्या आवशीशिवाय कोणा घालतलं?
काय सांगलं देवान?
देवाकडे गेला आता देवाक काय पडस्थळा घालतलं, पोरा जाणत नाही ना.
काय घातलास पडस?
देवाक मोगम मध्ये प्रश्न केलंय.
हा,
देवा उतला माका घराकडे बावडी खणाची या पाणी गावताला का नाही देवा? देवान माका सांगल्या
ह्याच्यात देवाक समाजताला का?
देवाक जर समाजताना नाही तर भंगलेलो देव कसलो तो, नुसतो पैसे खाऊ देव. देवाक प्रश्न केल्यावर देवाक बरोबर काय तर समजला.
काय सांगले?
देवान माका काय सांगल्या, उन्हाक लागलो असोच घराकडे जा आणि उगावते वाटे रिकामकी जागा असा थंयसर उन्हाक लागलो बावडी खोल तुका पाणी गावताला.
काय सांगले? हा,
मी आता येळ लायतर देवान सांगल्याबरोबर येताना पिका वाढले अली काढून रातभर भंगलेली बावडी खोल खोल बावडी.
खतलं, बंगल्याला पाणीच नाही.
हो, तरी मी म्हणतोय हल्ली 8 दिवस पाटल्याला भांडी घासताना बघतोय, पाटल्या बाजू ढुरको कोणी मारले ना? तुम्हीच मारला असतो.
नियत मारलंय तो.
हा
जीव माझो खन खन बावडी खणान कंटाळलो.
हा,
तसंच परत उठले रागाबरोबर देवाकडे गेलो.
आणि देवा
परत देवाकडे गेले आणि देवाकडे विचारलं होता, सांगलंस का काय आणि केलंच काय होतला?
देवान काय सांगले?
तर देव उन्हाक लागलो, तुझ्यासारखं खुळो माणूस जगात कोण नाही.
काय
देवाच्या माका असा देवान सांगल्या, माका सांगल्या तुझ्यासारखं खुळो माणूस कोण नाही.
देवान तुमका खुळो म्हटल्यान? देवा माझे
देवा उठला कसं मी या खुळो? अरे मी या उन्हाक लागलो, तुका झरो बरोबर दाखवलंय, पण गंमत काय झाली, झरो रवलो पुढे, खतलंस त्या पाटकडे, कसा तुका पाठ लागला.
माका वाटलं देवसा तुमचं तसलोच होतं तुमच्यासारखं. बऱ्या की त्याच देवाकडे गेलास. देवा शपथ तर काय देव आणि तुम्ही देवा शपथ तर
बरं इतक्या करून मी वगी रावलं. देवा गुतला निदान पुढे मार्ग तरी काहीतरी सांग.
मार्ग सांगले माझ्या आई किती आणतात?
आवशी शपथ तुझ्या, तुझ्या आवशी कोणा हाडू आणखी? देवान माका मार्ग सांगल्या. काय मार्ग सांगल्या?
काय सांगले?
अरे सोमग्या हुनाक लागलो पोल्या फणसाच्या मुळात.
गे बाय माझे काय झाला? उतारता.
देवान माका काय मार्ग सांगल्या? अरे पोल्या फणसाच्या मुळात हुनाक लागलो, पाटान जरी पाणी सोडलं त्याका काय हुनाक लागले, फणस झड लागतले.
हा,
अरे मुळात फणसच पोलय हो, कशी तुका
देवा शपथ तर माका आता जीव नको असं झालो असा. माझ्या संसाराची वाट लागली या. उता नाही उता तितका इकून इकून खालाच नाही. आता माका रडाची पाळी इली असं. भाऊजीने खोटा नाही सांगणे. माझ्या आईन माका रिकामी धाडूक नाही होता. माझ्या गळ्यात घातलेल्या, कानात घातलेल्या, नाकात घातलेल्या, नाकाच्या भोकात पण घातलेल्या. पण ह्या बापयान इकून इकून सगळा खाल्यान आणि आज माका रडाची पाळी इली असं. देवा शपथ.
तुझ्या बापाशी सोना तुका किती घातलेला दाखव का?
कित्या
तुझा लगीन ठरा नाही होणार.
कोणा सांगता
निदान सोन्या भुलान कोणतरी लगीन नाही तुझ्या वांगडा. आणि मी या तुझ्या वांगडा लगीन केलंय तर तुका बघून न का सोना बघून लगीन केलंय?
मनान तुम्ही लगीन झाला मगे
तुका काय बघतलं डोंबा? आणि ह्या सांगता खोटा नाही महाराजांनो, सोना मी ऐकलंय, मी या नाकात जीभ लावतोय नाही, नाही होणारच ना. पण सोना केव्हा ऐकलंय? ह्याचा आणि माझा लगीन झाला आणि 4-5 वर्षा पाठी पडली आणि आमच्या गावात चोराया उठलेला. तेव्हाच्या खोटा सांगणार नाही. चोर काय करीत, ह्याच्या घरावर गुंडे मारीत, लोक सगळे तडे पाठून धावले का ह्याच्या घरातला ऊस पान हरत. तेव्हा त्या टकली चलवलं. चोर वरान खाण्यापेक्षा आपले बायलेच आपण इकून खाल्ला काय वाईट.
आणि आज माका रडाची पाळी इली असं. माका तर देवा शपथ घरात जावची इच्छा नाही. कंटाळलं देवा शपथ तर रडाची पाळी इली.
तो तिया कित्या कंटाळलं तुझा ह्या रोज ऐका मियात तुका आता कंटाळलं. ऐक समजलं, ह्या माझा संसार, ह्या माझा घर सगळा तुका लक्ष लाभ जाऊ दे. ज्या बायले घोवाची किंमत नाही, नदीवर माझी अबरी करत या इज्जत काढलंशी. त्या बायलेचा आता ह्याच्या पुढे तोंडही बघूच नाही.
खय जातास?
माझा संसार, माझा घर तुका लक्ष लाभ जाऊ दे.
खय जातास? निवांत घरात चला.
सगळ्या तुका लक्ष लाभ जाऊ दे. घरदार पडलं, अरे कोणाची बाय, कोणाचा संसार,
निवांत घरात चला.
नाही तुझ्या आयुष्यात तोंड बघूच नाही. कोणाचा संसार, कोणाची बाय, घर सोडून.
निवांत घरात चला.